नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनल Bhatke Konkaniमध्ये. मी आहे भटकी प्रीती आणि आम्ही घेऊन आलो आहोत एक नवा करकरी ब्लॉग तुमच्यासाठी.
मी आहे विल्फ्रेड. मित्रांनो, सिंगापूर सारख्या सिटीज मध्ये तुम्ही बघितलं असाल तर खूप सारे असे फॉरेस्ट वॉक वगैरे आहेतच, पण मुंबईमध्ये अशी एक जागा आम्हाला भेटली, एक्सप्लोअर केली आहे की तिथे एक मस्तपैकी एक फॉरेस्ट वॉक आणि निसर्गमध्ये साधलेल्या जंगलामध्ये एक असा मोठा असा ब्रिज असं काहीतरी आहे. तर आम्ही पण पहिल्यांदाच ट्राय करणार आहोत.
तुम्ही हा नेचर वॉक पाहिलाय का? जर नाही पाहिलाय तर चला आमच्या सोबत.
रविवारचा दिवस, सकाळीच निघालो आणि पोहोचलो अंधेरी स्टेशनला. प्रत्येक मुंबईकराची जीवाभावाची गोष्ट म्हणजे मुंबईची लोकल. मग काय, लोकल पकडली आणि चर्नी रोड गाठलं. चर्नी रोड पश्चिमेहून टॅक्सी पकडली आणि गिरगाव चौपाटीची हवा खात येऊन पोहोचलो मलबार हिलला कमला नेहरू पार्कजवळ. इथे जर बसने यायचे असेल तर स्टेशन बाहेरून 42 नंबरची बस पकडून येऊ शकता. या बसस्टॉपजवळ उतरून थोडंसं मागे चालत आलात की तुम्हाला परमपूज्य गगनगिरी महाराज चौक असा एक बोर्ड दिसेल. त्याच गल्लीच्या टोकावर निसर्ग उन्नत मार्ग चे दिशादर्शक दिसेल. त्या गल्लीतून सरळ आत जायचे. या जागेला भेट देण्यासाठी ऑनलाईन तिकीट बुक करावे लागते. एक एक तासाचे स्लॉट्स असतात आणि एका स्लॉटमध्ये फक्त 200 माणसांचेच बुकिंग होते. बुकिंगसाठीचा QR code स्क्रीनवर दिला आहे. जर बुकिंग न करता इथे आलात तर तिकीट न मिळण्याची शक्यता आहे आणि असंच परत घरी जावं लागेल. आम्ही सकाळी 11चा स्लॉट बुक केला होता. पोहोचलो तेव्हा एंट्रीसाठी बरीच मोठी लाईन लागली होती. अखेर आम्हालाही एंट्री मिळाली. आत गेलो आणि नेचर वॉक बघून थक्कच झालो. याआधी असा नेचर वॉक फक्त फॉरेन ट्रिपच्या रील्समध्येच पाहिला होता. ही जागा उन्हाळ्यातच इतकी छान वाटत होती, पावसात तर इथे फेरफटका मारायला आणखीच मजा येईल.
तर आता आम्ही इथे आतमध्ये आलो आहोत आणि इथे जर एक लक्ष दिलं ना तर जागोजागी ना यांनी झाडांची आणि इथे दिसणाऱ्या पक्ष्यांची माहिती दिली आहे आणि तिथे त्या पक्ष्यांचं किंवा झाडांचं आपल्याला सायटिंग होतं. तर जसे इथे गुलमोहर लिहिलंय आणि इथे वर गुलमोहराचं झाड आहे.
इथे निवांत उभं राहिलं की छान वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज येतो.
इथून पुढे अरबी समुद्राचा सुंदर नजारा पण दिसतो. मुंबईच्या कॉन्क्रीट जंगलात निसर्गाच्या सान्निध्यात काही निवांत क्षण हवे असतील तर ही जागा उत्तम आहे. हा पूर्ण ट्रेल ना 500 मीटरचा आहे आणि इथे जर तुम्हाला अजून मजा घ्यायची असेल या जागेची तर मी तर सजेस्ट करेन की सकाळ सकाळचा स्लॉट बुक करा किंवा दुपारी उन्हानंतर संध्याकाळीचा स्लॉट बुक करा, म्हणजे मस्त तुम्हाला सनसेट पण बघता येईल इथे. हे वर घारी बघ किती दिसतात उडताना. हे समोर तिथे फांदीवर एक घार बसली आहे बघ, झूम करून बघ ना दिसते का कॅमेऱ्यामध्ये.
तर मित्रांनो, आता मी हा पूर्ण निसर्ग मार्ग आम्ही फिरतोय.
याचं नाव आहे निसर्ग उन्नत मार्ग असं.
हा, आणि खूप छान चांगली जागा आहे, छान आहे.
आणि अतिशय स्वच्छता पण ठेवलेली आहे इकडे. तर एकच आमचं निवेदन आहे की इथे जे याल तर आपला कचरा आपणासोबत नेऊन जा, तसं तेवढा वेळ मिळत नाही. इथे एका तासाचा स्लॉट असतो आणि हा येण्यापूर्वी तिकीट बुक करूनच इथे यावं लागतं.
कारण तिकीट ऑनलाईनच आहे अवेलेबल. जर तुम्ही डायरेक्ट जर इथे याल तर तुम्हाला मग असंच पाठी जावं लागेल,
फोटो काढणारे ग्रुप आहे, त्यांनी लवकरात लवकर बाहेर यावे.
बघा इथले नियम पण खूप कडक आहेत, तुम्ही अनाउन्समेंट ऐकलीच असेल आता.
कारण सर्वीकडे कॅमेरे आहेत आणि त्याच्याने पूर्ण निरीक्षण केलं जातं आणि जर काही असं असेल तर तुरंत अनाऊन्समेंट होते. तर मित्रांनो, ही जागा म्हणजे मुंबईमध्ये जर असं काही एक छोटीशी जी संकल्पना तर खूप छान अशी संकल्पना आहे आणि थोडंसं एक फॉरेन कल्चरचं म्हणजे एक छोट्या सिटीमध्ये कसं काही एक चांगलं निसर्गप्रेमींसाठी अशी जागा अशी बनवून ठेवलेली आहे, तर एक नंबर आहे. आणि तुम्ही पण नक्की इथे भेट द्या, कारण अशा कामांना आपण येऊन त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. का या आपल्या निसर्ग मार्गच्या वरच्या साईडला काय आहे, एक गार्डन टाईप काहीतरी दिसतं.
तिथे हँगिंग गार्डन आहे, हँगिंग गार्डनच्या खालच्या बाजूलाच हे बनवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे आपण घेत असतो हँगिंग गार्डनला.
लहानपणापासून जे आपण असं हँगिंग गार्डन म्हातारीचा बूट म्हणायचो ना, ते आहे आणि त्याच्या खालीच हे आहे आणि तिथून त्या गार्डनमधून हा मार्ग दिसतो.
अच्छा, तर अच्छा, ओके. आणि जर नॉर्मली कोणाला बघायचं असेल तर फ्रीमध्ये या गार्डनमध्ये पण तुम्ही खालून बघू शकता.
तिथे पण एंट्री फी असेल.
अगर मी असं पाठीमागे जरा दाखवतो, हे बघा, हे आहे वरती ते तुमचं हँगिंग गार्डन.
कॅफे कॅफे अच्छा कॅफे हो ना भाई, हो ठीक आहे, कॅफे तर तुम्हाला ही जागा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि इथे जर भेट द्यायची असेल तर जसं सांगितल्याप्रमाणे आधी तिकीट काढून इथे या, ऑनलाईन तिकीट बुक करून. स्कॅनर जो आहे तो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करणार आहोत. तुम्ही या जागेला भेट दिली आहे का ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हॅलो मित्रांनो, आता आमचं नेचर वॉकचं सफर करून झाली आहे, भटकंती करून, आणि इथे या एरियामध्ये आलो आणि तिथून ना वर हँगिंग गार्डन दिसत होतं. तर आमच्या सगळ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या, म्हातारीचा बूट आणि त्यात केलेली मस्ती. तर आम्ही म्हटलं चला आज भेट देऊयात हँगिंग गार्डनला भरपूर वर्षांनंतर. जेव्हा आम्ही शाळेत होतो ना तेव्हा असंच हँगिंग गार्डनमध्ये आणि हा म्हातारीचा बूट इथे आमची पिकनिक यायची आणि असंच गवतामध्ये बसून तेव्हा आम्ही आमचा डब्बा खायचो. पण आता इकडे परमिशन नाही असं गवतात बिवतात बसून डब्बा खायला किंवा बाहेरच्या पाण्याच्या बाटल्या आणायला.
त्याच्या मागे पण एक कारण आहे. ऍक्च्युली काय आहे की इथे लोक येतात, जेवण पूर्ण टाकतात, कचरा टाकतात, हात वगैरे तिथेच धुतात. सुविधा तर खूप साऱ्या आहेत, पिण्याचं पाणी आहे, सर्व काही ठेवले जात, हा, पण हे लोक ते पाळत नाहीत.
जागोजागी कचऱ्याचे डब्बे पण आहेत.
त्यामुळे हे आता असं केलंय की बाहेरचं काहीच खाद्यपदार्थ काही घरचं पण सर्व बंद करून टाकलेलं आहे.
सगळं स्ट्रिक्टली मनाई केली आहे सगळ्या गोष्टी.
त्यामुळे हे एक चांगलंच केलंय. थोडंसं लोकांना ते कडू वाटतंय, पण हे इथलं एन्व्हायरमेंट छान ठेवण्यासाठी तर हे छानच आहे हा निर्णय.
नाही करायलाच, परिसर स्वच्छ राहायलाच पाहिजे ना.
एक्झॅक्टली.
इतकं मस्त गार वाटतंय यार गवतावर, असं वाटतंय या झाडाखाली मस्त बसून राहावं आणि एक मस्त झोप काढावी.
अगं काय तुला इथं झोपायचं सुचतंय? चल लवकरात लवकर आपण हे गार्डन पुरा एक्सप्लोर करूया, कारण घरी जायचा पण वेळ होतोय. तर चला मित्रांनो, उशीर न करता हे आपलं गार्डन पूर्ण एक्सप्लोर करूया. तर
आणि चला तुम्ही पण आमच्यासोबत टाइम मशीन मध्ये आपल्या लहानपणी.
Let's go.
आम्ही गार्डन फिरायला सुरुवात केली. समोर म्हातारीचा बूट दिसला आणि आत जायचा मोहच आवरेना, पण काय करणार, फक्त लहान मुलंच जाऊ शकतात त्यात.
एक गंमत बघा, मगाशी तिथे आपण नेचर वॉकमध्ये चालत होतो तेव्हा आपण तिथून वर हँगिंग गार्डन बघत होतो. आता इथे हँगिंग गार्डन मधून पण आपल्याला तो नेचर वॉक दिसतोय. तिथे पुढच्या स्लॉटची लोक गेलेत बघा, मस्त आहे ना. आणि त्या स्पॉटवरनं आपल्याला समुद्र पण दिसेल. चल आपण तिथे जाऊन बघूया.
जंगल बुकचं पेंटिंग पाहिलं. मोगली, राधा, अकडू पकडू, बगीरा, भालू, काय वेड्यासारखी वाट बघायचो जंगल बुकची दर रविवारी. तुमचं जंगल बुकचं आवडीचं पात्र कोणतं होतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तिथल्या एका झाडावर हे खूप सुंदर असं फूल दिसलं. याचं नाव तुम्हाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला पण सांगा.
गार्डन फिरून झाल्यावर नंतर थोडा वेळ शांतपणे मुंबईचा नजारा पाहिला आणि तिथून निरोप घेतला.
नमस्कार मित्रांनो, तर अशी होती आमची आज निसर्ग उन्नत मार्ग आणि हँगिंग गार्डनची भटकंती. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
आणि हा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आमचे खूपसे व्ह्युअर्स बघतात आमचा व्हिडिओ पण सबस्क्राईब नाही करत. तर प्लीज जे पण नवीन मेंबर्स आहेत, सबस्क्राईब नक्की करा.
कारण आता आम्ही खूप जवळ आहोत 1000 सबस्क्रायबर्सच्या आणि आम्हाला तुमच्या प्रतिसादाची खरंच खूप गरज आहे. तुम्ही आम्हाला जर असा प्रतिसाद दिला तर आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. भेटूयात आमच्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत फिरत राहा आणि मजा करा, कारण भटकंतीतच तर खरी मजा आहे.
भटकंतीतच तर खरी मज्जा आहे.
बाय.